हॅलो हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज एक नवीन व्हिडिओ होणार आहे. आज कुठली रेसिपी नाही आहे, कुठलं डेली रुटीन वगैरे काही नाही आहे. आज तुम्हाला मी माझे साडी कलेक्शन शेअर करणार आहे. तर माझ्याकडे किती काठापदराच्या साड्या आहेत, किती असाव्या लागतात एका लेडीजकडे, परत नेटचं कलेक्शन माझ्याकडे किती आहे, परत पैठणी वगैरे किती आहेत, तेच मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग सुरू करूया आपण आपला व्हिडिओ. तर सर्वात आधी मी तुम्हाला माझं नेटच्या साडीचं कलेक्शन दाखवते. तर माझ्याकडे किती आहे, तर हे बघा, हे व्हिडिओमध्ये बघितलीच असेल तुम्ही. मी रवा लाडूची रेसिपी टाकली ना, त्या व्हिडिओत मी वेअर केलेली होती. तर हे बघा किती छान अशी पिंक कलरची साडी आहे, पूर्ण असा पदर भरलेला आहे हिचा असा, हे बघा. आणि खालच्या साईडला मिऱ्या जिथं पडतात ना तिथं खालच्या साईडला हाफमध्ये असं डिझाईन आहे. तर ही अशी एक साडी आहे पिंक कलरची. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. हे एक साडी झाली नेट कलेक्शनमधली. आणखी एक आहे, तुम्हाला आवडली असेल प्राईस विचारू शकता, मी प्राईस पण सांगेल तुम्हाला. तर ही एक आहे नेटमधलीच. हे बघा किती छान असा कलर आहे, लाईट स्काय कलर आहे, लाईट कलर एकदम लाईट आहे, खूप छान. बघा ही अशी पूर्ण भरलेली आहे, काठाला अशी छान भरलेली आहे. हे बघा, आणि पूर्ण अशी नेटची आहे, पूर्ण साडी भरलेली आहे. ही एक नेटची आहे. आणखी एक आहे पॉली पिशव्या. अशा पिशव्या मी ऑर्डर केलेल्या होत्या मीशोवरून. लिंक हवी असेल तर नक्की मेसेज करा मला, कमेंट करा, मी लिंक शेअर करेल तुमच्यासोबत. तर अशा पिशव्यात छान पेटीकोट, परत आपलं ब्लाऊज छान राहतात, इकडे तिकडे शोधायची गरज नाही पडत जेव्हाही आपल्याला वेअर करायची असेल तेव्हा. तर हे बघा ही अशी आहे, पिंक कलरची आहे, हिच्यात तुम्हाला वेगळा कलर दिसत असेल. आणि अशी खालून बॉर्डर आहे, अशी छान पूर्ण साडीला बॉर्डर आहे आणि ही पूर्ण भरलेली साडी आहे. तर खूप छान अशी. आणि जेवढ्याही माझ्या साड्या आहेत ना, हे मी हडपसरचं मूळचंद आहे ना तिथूनच घेते, कारण काय मूळचंदला खूप छान व्हेरायटी बघायला मिळतात आपल्याला. क्वांटिटी साड्यांची खूप सारी असते. हे म्हणजे असं नाही की एक दोन साडी बघितली झालं मग पसंत करा असं नाही आहे. ते खूप क्वांटिटीमध्ये साड्या दाखवतात, जोपर्यंत आपल्याला पसंत येत नाही तोपर्यंत. तर ही नेट नाही आहे पण नेटमधूनच येते. ही बघा ही एक साडी आहे, हे पण घातली, वेअर केली ना खूप छान अशी दिसते. हे बघा, मी अंगाला लावून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान अशी साडी दिसते. हे बघा खूप छान कलर आहे आणि लाईट कलरच घेते मी, जास्त डार्क कलर मला आवडत नाही. तर ही पण एक नेटमधूनच आहे, पण नेट नाही आहे, नॉर्मल वेगळी आहे थोडी. आणि वटसावित्री होती ना, वटसावित्रीची पूजा, त्याला मी साडी घेते सहसा करून. तर ही पण एक नेटमधूनच आहे. हे बघा पिस्ता कलर आहे, मोबाईलात वेगळा दिसत असेल. काटाला अशी पूर्ण भरलेली आहे. हे बघा, आणि हे पण अशी नेटमधूनच आहे आणि अंगाला अशी चेपून चापून घालता येईल अशी साडी आहे. कुठलीच साडी ही माझी तुम्हाला अशी अंगावर फुगलेली वाटणार नाही. जेवढे मी साड्या घेते ना तेवढेच लाईट वेट घेते, थोड्या महाग असतात पण लाईट वेट घेते. कारण काय आहे, जास्त हेवी साड्या घेतल्या ना की नको नको होते दिवसभर वेअर करायला, त्याच्यामुळे मी लाईट साड्या घेते. एकदम लाईट वेट असतात माझ्या, कुठली एकही साडी हेवी नाही आहे. हे बघा लाईट वेट असते, एकदम हलकी, आणि घातली ना अंगाला अशी चेपून चापून राहते, हे होत नाही, का होत नाही, फुगत नाही. तर एवढं होतं माझं नेट कलेक्शन. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर चला मी आता तुम्हाला पैठण्या दाखवते. पैठण्या काही मी जास्त आणत नाही, जास्त काही वेअर करणं होत नाही त्याच्यामुळे. तर 2-3च आहे ज्या ट्रेंडिंग पैठण्या होत्या आल्या होत्या तेव्हा मी घेतलेल्या. तर हे बघा, हे अशी पिवळ्या कलरची चंद्रकोर आहे आणि खाली असा मोरपंखी कलर आहे काटाला. हे बघा खूप छान अशी वेअर केल्यावर खूप सुंदर साडी दिसते. हे बघा, आणि ही पण एकदम लाईट वेट आहे, जास्त हेवी नाही आहे. तर मागच्या दिवाळीस हे ट्रेंडिंग होतं चंद्रकोर, मग मी पण घेतली सगळं. म्हटलं चला आपण पण एक घेऊन टाकू पैठणी, तर छान दिसते. 1-2 पैठणी हवीच. तर ही एक पैठणी झाली, आणखी एक आहे, हे बघू शकता अशी. आणि मी माझे ब्लाऊज मीच शिवते, त्याच्यामुळे ब्लाऊजचा काही खर्च येत नाही. तर हे बघा, याला खाली मोराची डिझाईन आहे काटाला, आणि हे पण वेअर केल्यावर आहे ना खूप सुंदर दिसते. ही पण अशी लाईट वेट आहे, जास्त हेवी नाही आहे. तर बघू शकता किती छान अशी कलर आहे आणि छोटी छोटी याच्यावर फुलांची अशी बुट्टी आहे. तर ही एक पैठणी आहे.
आणि परत ही एक आहे. तर हे फार आधीची आहे. तर बघू शकता, ही एक पैठणी आहे, मोरपंखी आपली सॉरी मेहंदी कलरची आहे, लाईट मेहंदी कलर आहे. आणि खाली बॉर्डरला अशी मरून कलरची बॉर्डर आहे तिला. आणि हे पण खूप छान आहे. पदर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, पदर असा पूर्ण भरलेला आहे हिचा आणि ब्लाऊज पीस असा आहे. तर अशी छान ही एक पैठणी आहे. 3 ते 4 पैठण्या आहेत, जास्त नाही. तर हे झाले माझ्या पैठणीचे कलेक्शन. 3च होत्या, जास्त मी पैठणी आणत नाही कारण काय वेळ होत नाही करणं त्याच्यामुळे. तर आता ऑर्गेन्झामधून नवीन ट्रेंड निघालं, तर ऑर्गेन्झामधली एक साडी दाखवते. 2 आहेत माझ्याकडे. हे बघा, अशी छोटी बॉर्डर आहे छान आणि अशी पूर्ण साडी भरलेली आहे. हे बघा, हा पण कलर खूप छान आहे, अंगावर एकदम लाईट वेट आहे आणि खूप सुंदर अशी साडी आहे. ही एक आहे ऑर्गेन्झामधून आणि ही एक आहे. हे बघा, पिंक कलर आहे हा, बेबी पिंक कलर म्हणतो ना आपण तो वाला. तर ही एक आहे, ऑर्गेन्झामधूनच आहे. हे पण वेअर केली ना खूप सुंदर अशी दिसते. ही एक आहे. तर हे झालं ऑर्गेन्झाच्या 2 होत्या माझ्याकडे. तर आता तुम्हाला दाखवते मी आणखी एक नेटची साडी आली तुम्हाला दाखवायची. तर ही एक आहे नेटची साडी, पण याचा नेट वेगळा आहे, असा सॉफ्ट नेट आहे, असा तो वेगळा आहे आणि हा वेगळा नेट आहे. तर हा असा सॉफ्ट नेट आहे, बघू शकता. तर अशी आहे ही साडी, अर्धी अशी भरलेली आहे. हे बघा, मिऱ्यांवर पूर्ण नाही, अर्धीच भरलेली आहे. आणि पदराला पण सेम तशीच आहे, अर्धी भरलेली. हे बघा, खूप छान अशी साडी आहे. मी सहसा करून नेटच्या साड्या जास्त वेअर करते, कारण काय लाईट वेट असतात आणि घालायला पण इझी होतात. आणि ही माझी डोहाळे जेवणाची आहे. हे बघा, अरे याचा हे आहे ना, पूर्ण साडी नेटमध्ये आहे, फक्त पल्लू जो पदर असते ना आपला, पदर ग्रीन कलरचा आहे. हे बघा, पूर्ण साडी अशी नेटमध्ये आहे. हे जे नेट आहे ना, हे नेट आहे, हे असं पूर्ण नेटमध्ये आहे. थांबा, तुम्हाला दाखवते मी ओपन करून.
हे बघा, पूर्ण अशी नेटमध्ये आहे, नेसायचा भाग प्लेन आहे. मिऱ्यांवर अशी अर्धी डिझाईन आहे हाफमध्ये. आणि पदर ग्रीन पाहिजे ओटीला, म्हणून डोहाळे जेवण जेव्हा झालं ना माझं तेव्हा ग्रीन कलरची साडी पाहिजे, ग्रीन कलरची साडी पाहिजे, पण मला जास्त ग्रीन नको होती. तर मग हा असं याला पल्लू, तेव्हा ही फॅशन ट्रेंडमध्ये होती, खूप फॅशन चालत होती. तर हे जवळपास कधी 2016मध्ये तर ही अशी घेतलेली आहे. तर जशीच्या तशीच ठेवलेली आहे मी. ही एक साडी झाली. तर आता तुम्हाला माझ्या काटापदराची साड्या दाखवते. तर ही बघा, ही एक साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. आणि कलर्स असा करून मी जास्त पिंक किंवा ऑरेंज असंच घेते. तर हे बघा, ही एक आहे अशी, पदर असा भरलेला आहे, पूर्ण ब्लू कलरचा आहे. हे बघा, फिरता कलर आहे. ही पण खूप सुंदर साडी आहे. आणखी एक आहे ग्रीन कलरची. हे बघा, ग्रीन कलर. आपण नाही का सणावाराला वगैरे काही देवाचं वगैरे असलं की असे ग्रीन कलरची वेअर करतो. त्याच्यात पण अशी छान फुलांची डिझाईन आहे आणि पदर आहे नाहीचा असा भरलेला आहे, शालू टाईप पदर आहे. हे बघा, आणि ब्लाऊज असा आहे मरून कलरचा. तर हे ग्रीन कलरचे आहे आणि हे व्हाईट आहे. सोळा सोमवाराची पूजा वगैरे करते ना मी, तर तेव्हा वेअर करते. तर अशी ही व्हाईट आहे आणि काठ आहेत ही असे काठ मोठे मोठे आहे त्या साडीला असे. आणि ही पण अशी लाईट वेट आहे, जास्त वेट वगैरे नाही आहे. ही एक आहे, हे बघा, असे खाली काठ आहेत आणि ही साडी आहे. पदर ऑरेंज कलरचा आहे, जसं ब्लाऊज आहे ना तसा पदर आहे. हे बघू शकता, हा पदर आहे. आणखी दाखवते तुम्हाला, ही एक आहे, ही मी संक्रांतीला घेतलेली मागच्या. हे बघा, हा पदर आहे, असा पूर्ण पदर आहे आणि ही साडी आहे. हा पण लाईट मेहंदी कलर आहे आणि अशी काटाला अशी भरलेली आहे. आणि हे लग्नाच्या वेळेस घेतलेली मी ग्रीन कलरची, तेव्हा या साड्यांचं खूप ट्रेंड होतं बघा. खालून असे काठ आहेत छान याला मल्टी कलरचे आणि हे पूर्ण अशी पूर्ण साडी भरलेली आहे.
ही एक ऑरेंज कलरची आहे. हे बघा, काठ असेच आहेत मस्त छान असे ब्ल्यू कलरचे आणि त्याच्यात असं पिंकिश कलरची ही आहे, शायनिंग आहे. आणि ऑरेंज कलर आहे, तुम्हाला वेगळा दिसत असेल मे बी. हे बघा, असे बुट्टे बुट्टे आहेत छान याच्यावर आणि हे पण अशी छान भरलेली आहे. आणि ब्ल्यू कलरचा याचा पल्लू आहे. हे बघा असा. आणि एक पिंक कलरची आहे, हे पण एक कॉटनचीच आहे. हे बघा, बेबी पिंक कलर आहे, पूर्ण अशी डिझाईन आहे, काटाशी आहे तिला. आणि अशी गोल्डन कलर आहे याच्यात. हे जे पॅच दिसतात ना, हे गोल्डन कलरचे आहेत. तरी पण मला आवडते फार, कशी दिसते नक्की सांगा. आणि हे जे साड्या आहेत ना, या साड्यांचा आता ट्रेंड गेलेला आहे. खूप आधी आधी खूप ट्रेंडमध्ये होत्या ह्या साड्या. हे बघा, नव्याच आहेत, एक दोन वेळेस वेअर केल्या असतील, जास्त वेळेस वेअर पण नाही केलेल्या. तर ही अशी एक आहे आणि ही एक अशी आहे पिंक कलरची, सेमच आहे ते डिझाईन. हे बघा, असाच पदर आहे सेम पूर्ण. हे बघा, हा पल्लू आहे, हा पूर्ण पदर आहे साडीचा छान असा. आणि पिंक कलरची साडी आहे, पिंक नाही अशी गुलाबी. बघा खूप छान वाटते ही पण. आणि ही एक साडी आहे, ही जरा हेवी आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, थोडीशी हेवी आहे. हे बघा, खूप छान अशी बॉर्डर आहे हिला आणि पूर्ण साडी ही अशी टिकली आहे त्याला. मी मशीनमध्ये पण वॉश केली, आपले वॉशिंग मशीनमध्ये पण याची एक टिकलीसुद्धा पडली नाही या साडीची, ना बॉर्डरच्या पण टिकल्या पडलेल्या नाही आणि कशाच्याच नाही. तर हा पदर आहे छान असा रेड कलरमध्ये आणि बदामी कलर आहे. हे बघा, असा खूप छान अशी साडी दिसते ही पण. आणि सर्वात इम्पॉर्टंट माझ्या लग्नातली साडी दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही लग्नात मी साडी घेतलेली, अशी बॉर्डर आहे आणि खूप छान अशी. हे तेव्हाही खूप ट्रेंडिंग होती, तर याच्यात कलर होते, तर मी अशी पिंक कलरची घेतलेली.
तर ही माझ्या लग्नातली साडी आहे. बाकीच्या साड्या तर काही नाही आहेत. आणखी एक दाखवते. हरतालिकेचा फोटो शेअर केलेले मी, तर हरतालिकेला घातलेली साडी आहे ती. हे बघा, ही खूप छान अशी भरलेली साडी आहे. खूप म्हणजे विचारूच नका, मला तर एवढी आवडली ना, प्रचंड आवडली होती बघता क्षणी. मी म्हणलं याच्यात कलर असतील तर अजून एक दोन कलर घेऊन जाते, पण तिथं अवेलेबल नव्हत्या. आणि याच्यावर लिहिलेलं आहे सदा सौभाग्यवती भव. तर अशी ही रेड कलरची आहे. हे पण मी सणाला वगैरे घालते, जेव्हाही आपले फर्स्ट फेस्टिवल असतात सण वगैरे तेव्हा घालते. तर हिचा पल्लू दाखवते तुम्हाला. हे बघा, पल्लू खूप सुंदर आहे. हे बघा किती छान असा पल्लू आहे. तर ही एक आहे. आणि आता मी तुम्हाला कॉटनचं कलेक्शन दाखवते. माझ्याकडे कॉटनच्या किती साड्या आहेत, साधे साधेच आहेत, जास्त काही हे नाही. तर हे बघा, असे काही कुठं कार्यक्रम असला मुलांच्या शाळेत वगैरे तर अशा कॉटनच्या साड्या खूप सुंदर दिसतात. आणि जे टीचर वगैरे असतात ते पण असे साड्या वेअर करू शकतात कॉटनच्या. स्वस्त पण असतात आणि दिसायला खूप असे स्टँडर्ड लुक देतात. आणि बघा किती छान दिसते अशी वेअर केल्यानंतर तर खूपच सुंदर दिसते. ही एक आहे. आणि ही एक आहे. हे तर माझे ऑल टाईम फेवरेट आहे. हे बघा, असा मरून कलर आहे, पूर्ण ग्रीन कलरची बॉर्डर आहे आणि खालच्या साईडला आहे ना अशी डिझाईन आहे. हे बघा खूप छान दिसते हे बघा अशी. आणि पल्लूवर पण खूप छान डिझाईन आहे. हे बघा किती छान अशी डिझाईन आहे. आणि हा पल्लू आहे, ग्रीन कलरची बॉर्डर आणि त्याच्यावर अशी कुयरीची डिझाईन आहे. कुयरी म्हणतो ना आपण याला, मेहंदीत काढतो दोघं, तशी कुयरीची डिझाईन आहे. ही एक कॉटनची आहे आणि हे पण एक ग्रीन कलरचे आहे. तर हे पण आपण पूजा गिजा असेल, कुठं आपल्याला बोलवलं असेल तर अशी कॉटनची ग्रीन कलरची घालून जाऊ शकता. खूप छान असा स्टँडर्ड लुक देते. तर ही एक आहे. तर की कसं वाटलं माझं साड्यांचं कलेक्शन नक्की कमेंट करून सांगा. आणि डेली 2ला माझे डेली व्हिडिओ येतात, डेली रुटीन वगैरे, मिनी ब्लॉग पण येतात. 1-1.5 वाजता शॉर्ट व्हिडिओ येतात, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व ताईंना बाय. श्री स्वामी समर्थ.